आहेत आणि यामध्ये 9.5 इंचमध्ये दोन भागाची आपल्याला कटोरी काढायची, एक भाग.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा 38 साईजचा कटोरीचा ब्लाऊज आहे, तर याची ही मापे आहेत, बघू शकता तुम्ही. तर उंची आहे तर 13 इंच पूर्ण शिवून उंची आहे, त्यामध्ये प्लस 1 इंच ॲड करायचे, किती झाली 14 इंच. 14 इंच आपल्याला कटिंगसाठी 14 इंच घ्यायचे. जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही 14 इंच घेऊ शकता. विदाऊट अस्तर असेल तर त्यामध्ये खालची पट्टी तुम्हाला जितकी आवडत असेल तितकी तुम्ही वाढवून घेऊ शकता, 1 इंच 1.5 इंच. याच्यावरती पट्टी चांगली दिसत नाही तर 1 ते 1.5 इंच तुम्ही दुसरी लावू शकता किंवा त्यामध्ये सुद्धा काढू शकता. तर शोल्डर आहे तिथं 15 इंच मायनस 2 इंच करायचे. जसा गळा असेल त्या पद्धतीने आपण मायनस करू शकतो. जितका गळा डीप असेल तितकं शोल्डर हे कमी येतं. तर गळ्यावरती शोल्डर हे अवलंबून असतं. छाती आहे तर 38 इंच, 38 इंचाचे आपल्याला कटोरीचा ब्लाऊज शिवायचा आहे, त्यामध्ये प्लस 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. आता फुल बस्ट, छातीत आणि फुल बस्टमध्ये अर्धा ते पाऊण इंचाचा फरक असतो. ज्या महिलांची छातीचा घेरा उभार असतो त्याला फुल बस्ट आपण असं म्हणतो. तर उभार घेरा असला तर छातीचा आकार हा जास्त असला तर मापेसुद्धा जास्त येतात, तिथं कटोरीची साईजही जास्त येते. आणि कमी असेल तर छातीचा आणि फुल बस्टचा एकच माप येतं. तर इथं दोन्ही सेम आहे. तर या ताईंचा फुल बस्टची साईज जास्त आहे आणि छातीची आणि फुल बस्ट सेम आहे, तर त्यामुळे यांचा साईज एकच आहे. तर त्यामध्ये पण 2 इंच ॲड करायचे, म्हणजे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला आपल्याला एकच कटिंग करावी लागेल कटोरीची जास्तीची. तर मागचा गळा आहे 10 इंचचा गळा आहे आणि पुढचा गळा फक्त 5 इंच आहे आणि बाहीची उंची आहे 4 इंच. तर त्यामध्ये प्लस 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची समोरच्या साईडला आणि प्लस 1 इंच परत आपल्याला पट्टी घ्यायची आहे समोरची, म्हणजे यातला अर्धा इंच इकडे जाईल, म्हणजे 1.5 इंचाची आपल्याला पट्टी घ्यायची आहे. तर टोटली आपण 2 इंच वाढवलं. तर बाहीची रुंदी ही 13 इंच आहे, 13 इंच बाहीची, पूर्ण दंड घेरा हा 13 इंच आहे, दंड घेरा हा 13 इंच आहे. तर इथं मोंढा गोलाई घेतलेली आहे 16 इंच. पूर्ण आपला जो काखेचा भाग आहे तो शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि पूर्ण मोजून घ्यायचा आहे. जितकी आपली गोलाई येईल तितकीच आपली ही फिटिंग असते. ही फिटिंग आणि ही गोलाई ही सेम असते, हे दोन्ही हे सेम असतात. जसं 38 साईज आहे तर यावरती ह्या फिटिंगवरतीच ही साईज आपली अवलंबून असते. ठीक आहे. तर कंबर आहे इथं 32 इंच, तर 32मध्ये आपल्याला परत 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. यामध्ये खालीसुद्धा वरची आणि खालची एकच आपली कटिंगची घडी येईल, त्यामध्ये आपण फिटिंगमध्ये करून घेऊ शकतो ते. तर आजचा हा 38 साईजचा कटोरीचा ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला दाखवते. तो व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा मैत्रिणींनो, तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही.
आता मी बऱ्याच दिवसापासून याच पद्धतीने ब्लाऊज शिवते, 2007पासून. तर त्यावेळेस आम्हाला कोणत्याही फोनचं कशाचंच माध्यम नव्हतं, फक्त आम्ही प्रॅक्टिसवरती ब्लाऊज हे शिकलेलो आहोत. आणि अनुभवातून सांगते, अशा पद्धतीनं ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज हा बिघडणार नाही. बऱ्याच ताईंना ज्या जुन्या बायका असतात त्यांचे ब्लाऊज हे शिवता येत नाही, तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवा, तुम्ही परफेक्ट टेलर बनसाल. नाही जे निदान दुसऱ्याचे तर स्वतःचे तरी परफेक्ट शिवसाल, याची मला गॅरंटी येते. तुम्ही या पद्धतीनं ब्लाऊज शिवा. ठीक आहे, चला तर आता कटिंगला सुरुवात करूया आपण.
मापे टाकून घेऊ. या ठिकाणी अगोदर रुंदी टाकून घ्यायची आपली घडी कितीची ती, आणि नंतर उंची टाकायची. आता इथं साईजनुसार मी रुंदी उंची टाकून घेते. आता इथे आपल्याला 9.5 इंचची रुंदी घ्यायची, प्लस त्यामध्ये 2 इंच ॲड करायचे शिलाई मार्जिन. उंची आहे पूर्ण शिलाई मार्जिन सहित 14 इंच, त्यामध्ये खालची पट्टी 1.5 इंच ॲड करायची आहे, किंवा तुम्ही वेगळी सुद्धा लावू शकता. आता मी इथं कपडा एक्स्ट्रा असल्यामुळे वेगळी लावणार आहे. ते 14 इंच पूर्ण घेतली उंची. शोल्डर आहे 15, त्यामध्ये मायनस 2 इंच करायचे आहे. 7.5, 2 इंच मायनस करायचे 7.5 मधून 5.5 इंच येईल इथे. ताईची उंची कमी असल्यामुळे इथे 5.5च आपण शोल्डरची उंची घेणार आहोत मोंढ्याची. मागच्या साईडला 1.5 इंचवरती बॅक साईडला गोलाई देणार आहोत 1.5 इंचवरती. आता या ठिकाणी आपली जी मेन फिटिंग जी असते ती आपल्याची मोंढ्याची गोलाई. मोंढ्याची गोलाई किती इथं 16 इंच, 16चा हाफ होतो 8 इंच. तर आपल्याला बघून घ्यायचं इथं 8 इंच आपल्याला येतंय का. आपण जे इथं हे जे माप टाकलेलं आहे हा चौथा भाग टाकला आपण, चौथा भाग आपला छातीचा टाकला, फुल ब्रस्टचा चौथा भाग इथे टाकून घेतला. दोन्ही पण आपले दोन्ही पण सेम आहे, जे ज्या ताईचं हे माप आहे त्यांचे दोन्ही पण सेम आहे, त्यामुळे इथं पूर्ण गोलाई ही आपल्याला मापून घ्यायची आहे, अर्धा अर्धा इंच बॅक साईडला ठेवून. या ठिकाणी 8 इंच इथे येतं, तर आपल्याला हे 8 इंच आपल्याला शोल्डरची जी आपली शिलाई आहे इथं शोल्डरमध्ये जाईल ती सोडूनच आपल्याला मापायचं आहे. तर इथं अर्धा इंच वरती थोडंसं वरती घ्यायचं आहे, अर्धापेक्षाही जास्त, कारण इथं थोडंसं आपलं अलीकडे येतं आहे, तर आपण इथं अर्धा इंच शोल्डरमध्ये टाकून देऊया दोन्ही मिळून. आणि आता आपल्याला मापून घ्यायचं आहे की आपलं बरोबर येतं का, आपलं जे मेन फिटिंगचं जे माप आहे शोल्डरचं आपल्याला शिलाई आपल्याला सोडून द्यायची आहे शोल्डरसाठी, नंतरच आपल्याला ते मापून घ्यायचं आहे. तर बरोबर इथं माझं 8 इंच आलेलं आहे.
माझी फिटिंग ही व्यवस्थित आलेली आहे. तर हे झालं आपलं मोंढ्याची गोलाई किंवा मोंढ्याची उंची. या पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथं मागच्या साईडला गळा घ्यायचा आहे. गळा किती 10 इंचवरती गळा आहे. तर हा गळा आपल्याला शोल्डरची आपली जी मेन शिलाई आहे शोल्डर जोडासाठी ती आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायची, तरच आपल्याला गळा हा मापून घ्यायचा आहे. गळ्याची रुंदी तुमच्या पद्धतीनं किंवा कस्टमरला जी जितकी हवी असेल तितकी घेऊ शकता. 2.5 इंच, 2 इंच, 2 इंचच्या समोरच घ्यायची गळ्याची रुंदी ही गोलाई. तर मी 3 इंचवरती गोलाई देणार आहे गळ्याची, 3 ते 3.25 किंवा 3.5 अशी. या ठिकाणी 1 इंचमध्ये छान असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे गळ्याचा. या ठिकाणी अर्धा इंच या बाजूला शिवण्यात जाईल, अर्धा इंच या बाजूला शिवण्यात जाईल. आपली गळ्याची पूर्ण उंची राहील 3 इंच शिवून, शोल्डरची रुंदी ही 3 इंच. आता इथं मध्यस्थी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि इथं मध्यस्थी एक अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इथं टक्सची मार्किंग देऊन घ्यायची अर्धा अर्धा इंचवरती दोन्ही साईडला. या ठिकाणी थोडंसं वरती घ्यायचं या टक्सपासून, की खालच्या पट्टीचा जो शेप बिघडतो तो यामुळेच बिघडतो, थोडासा वरती द्यायचा आहे इथे या ठिकाणी. याची कटिंग करून घ्यायची. आता त्याची कटिंग करून घेते मी. आता या ठिकाणी मागची कटिंग करून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही असा तिरकस शेप देऊ शकता. गळा डीप असेल तर थोडासा असा तिरपट शेप द्यायचा आहे. ते आता कटिंग करून घेऊ शकता किंवा नंतर सुद्धा तुम्ही शिवते वेळेस सुद्धा करू शकता. मी इथं थोडासा असा कट मारते, म्हणजे आपला गळा हा उतरणार नाही, ब्लाऊज हा व्यवस्थित बसेल. तर हाच भाग मागचा भाग हा पुढे ठेवून घ्यायचा आहे, जशाल तसा पूर्ण मार्क करून घ्यायचा, जशाल तसा मोंड्याची उंची रुंदी मोंडा बिंडा सगळं काही मार्क करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये बघू शकता मैत्रिणींनो, त्या पद्धतीने पूर्ण हे मार्किंग करून घ्यायचं आहे तुम्ही सुद्धा. आणि अशाच पद्धतीने कटोरीचा ब्लाऊज शिवायचा, कपड्याची सुद्धा बचत होते तुमच्या आणि जास्त किचकट सुद्धा नाही. जशाल तसं मार्क करून घेतलेलं आहे इथं बघू शकता. तर या ठिकाणी काय करायचं आहे, आपली 5.5-6 इंचची जेवढं आपण शोल्डर होतं त्यामध्ये आपण फक्त शोल्डरची रुंदी ही उंचीसाठी शोल्डर शिवण्यासाठी फक्त अर्धा इंच वाढवलं होतं. त्याच पद्धतीनं इथे मार्क करून घ्यायचे उंची आणि रुंदी सुद्धा.
जशी मागची उंची रुंदी तशी मार्क करून घेतली आणि समोरच्या साईडला 1.5 इंचावरती गोलाईचा सेप होता, इथे 1च इंचावरती द्यायचा आहे. आणि जशाला तसं असा गोल राऊंड शेपमध्ये मोंड्याची गोलाई देऊन द्यायची. इथं अर्धा इंच सोडून 8 इंचावरती मोंडा मोजून घ्यायचा आहे आपला आला का. तर मेन फिटिंगचे 8 इंच आणि शिलाई मार्जिन वेगळी 2 इंच जशाला तशी ठेवून घ्यायची. आता इथं बघू शकता या पद्धतीनं ही मापून घ्यायची. आपला 8 इंच आहे जिथपर्यंत येईल तिथपर्यंत हे मार्क करून घ्यायचे. तर इथपर्यंत 8 इंच आलेलं आहे. 2 इंचावरती शिलाई मार्जिनची ही शिलाई अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. कारण समोरच्या साईडला काय होतं, समोरच्या साईडला 1 इंचवरती आपण खोली देतो आणि इथे सुद्धा अर्धा इंचवरती असा राऊंड शेपमध्ये खोली देतो समोरच्या साईडला बाहीला सुद्धा आणि मोंड्याला सुद्धा. म्हणून आपल्या इथं हे जे अर्धा इंच आहे ते शिल्लक झालेलं आहे इथं, त्यामुळे थोडंसं पलीकडे घेतलं मी. तर या ठिकाणी आपल्याला आपली जी कटोरीचा आकार असतो, कटोरीचा आकार जर तुमचा जास्त असेल तर या ठिकाणी 2.5 इंच घ्यायचं. कटोरीला असतं जेवढी कटोरी वाढेल तेवढा मोंड्याचा शेप हा कमी बसेल. तर या ठिकाणी कटोरीचा आकार हा जास्त आहे त्यामुळे शिवून 2.5 इंचावरती शेप येईल. तर इथं मी 3 इंचावरती देऊन देते, अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल, म्हणजे 2.75 इंचावरती येईल ते, किंवा 2 इंच, 2.75 इंच किंवा 2.5 इंच या पद्धतीनं. तर कटोरीचा आकार मोठा असल्यामुळे आता इथं समोरचा गळा हा लहान आहे, समोरचा गळा फक्त 5 इंचावरती आहे. अर्धा इंच इकडे वरती शिलाई मार्जिन सोडून द्यायची, अर्धा इंच इकडे शिलाई मार्जिन सोडून द्यायची. फक्त आपण पूर्ण 4 इंचाचा गळा घेणार आहोत, तर 3 इंच वरती आणि 2 इंचाचा कटोरीचा शेप असा बघू शकता. 2 इंच इथं शिलाई मार्जिन जशाल तशी. आता या ठिकाणी आपण कटोरी काढायची, आपल्याला 38 साईजची कटोरी काढायची आहे. तर 38 साईजची कटोरी किती काढायची आहे, तर कटोरी ही आपल्या चेस्ट साईजवर अवलंबून असते. जर कोणाची छाती कमी असेल तर कटोरी ही कमी इंच साईजची आपण काढायची आणि हा भाग जास्तचा ठेवायचा. आणि कटोरीची साईज जर जास्त असेल तर कटोरीचा भाग जास्त घ्यायचा आणि हा भाग कमी ठेवायचा. आता इथे चौथा भाग येतो 9.5 इंच, जे 38 साईजचं ब्लाऊज आहे, 9.5 इंचावरती आपण मेन फिटिंग घेतलेली आहेत. आणि यामध्ये 9.5 इंचमध्ये 2 भागाची आपल्याला कटोरी काढायची आणि एक भाग इथं ठेवायचा आहे या ठिकाणी. तर मी या ठिकाणी 9 इंच 3 इंचवरती हा भाग ठेवणार आहेत आणि बाकीचे जे उरलेला भाग आहे त्याची कटोरी काढणार आहेत. कारण या ठिकाणी ताईची साईज, कटोरीची साईज ही जास्त असल्यामुळे इथे मला कटोरीचा आकार हा जास्त काढायचा आहे, त्यामुळे मी 2 भाग ही कटोरी घेतलेली आहे, कटोरीसाठी ठेवणार आहेत आणि एक भाग या ठिकाणी इथं ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरी काढू शकता. परफेक्ट कटोरी येते आणि परफेक्टच बसणार आहे.
तर या उंचीमधून आपल्याला क्रॉसपट्टी ही काढून टाकायची, क्रॉसपट्टीची उंची काढून टाकायची आणि बाकीची जी उरलेली साईज आहे तिथपर्यंत अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची अशी. तर याची कटिंग करून घेते मी. आता बघा, ह्या मोंड्याची कटिंग करून घेतलेली आहेत मी, बघू शकता तुम्ही. तर याच मोंड्यावरती आपल्याला कटोरी काढायची. तर कटोरी हा मोंडा असा तसा ठेवायचा. हा जो मोंडा आहे आपण जी मोंड्याची कटिंग केली होती आणि इथे जो भाग उरला होता या ठिकाणी, तर तोच मोंडा आपल्याला इथे ठेवायचा आहे या पद्धतीनं. आणि इथं गोला सगळ्याचा आकार देऊन घ्यायचा. जितकी तुम्ही गळ्याची साईज असेल तितकी. इथं मला 3 इंचवरतीच आकार द्यायचा आहे, कारण फक्त 5 इंचाचा समोरचा गळा आहे, त्यामुळे वरती 3 आणि खाली 2 म्हणजे असं शिवून फक्त 5 इंचाचा गळा यायला पाहिजे. या ठिकाणी बघा, आता 6 इंचाची पूर्ण कटोरी काढायची आहे. यामध्ये 3 इंच ॲड करायचे प्लस शिलाई मार्जिन 1 इंच म्हणजे 10 इंचाची पूर्ण कटोरी कटिंग वाढवायची आहे शिलाई मार्जिन सहित 10 इंचवरती. हे झाले पूर्ण 10 इंच. 9.5 इंच टक्स पॉईंटवरती 9.5 इंच प्लस त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे टक्स पॉईंटसाठी, किंवा अर्धा इंच किंवा 1 इंच, किंवा तुम्ही अंगावर सुद्धा मोजून घेऊ शकता. टक्स पॉईंट 3 इंचवरती गळा सोडून द्यायचा, जिथून आपण कटोरी जोडणार आहे तिथपासून, आणि 3.5 इंचवरती मार्क करायचे प्लस त्यामध्ये अर्धा इंच खाली, अर्धा ते 1 इंच ठेवू शकता तुम्ही. जसा टक्स पॉईंट असेल त्या पद्धतीनं तुम्ही अंगावर सुद्धा मोजून घेऊ शकता. आणि खाली टक्सची उंची 9.5 इंच घ्यायची आहे शिलाई मार्जिन सहित. हीच उंची इकडे मिळवायची आहे, जे आपण स्ट्रेट अशी लाईन ओढली होती आडवी याच्याच बरोबरीला, त्यामध्येच तर 10 इंच पूर्ण रुंदी घेतली, याचा हाफ काढून घ्यायचा. इथे बरोबर आलेला आहे, बघू शकता, सरळ इथपर्यंत येईल हा टोक.
उंची ही आपल्या कटोरीची साईज आपल्याला जर क्रॉस पट्टी खाली जोडायची असेल तर ही उंची वाढते किंवा मग छातीच्या उभारावर सुद्धा ही उंची अवलंबून असते. हे मापे आपण अंगावर घेऊन घ्यायचे बरोबर. कस्टमरचा तो टक्स पॉईंट आहे तो काढायचा, कस्टमरचा ब्रश साईज कुठपर्यंत आहे ती सुद्धा काढायची. कस्टमरला क्रॉस पट्टी ब्रशच्या वरती पाहिजे किंवा खाली पाहिजे त्यावरती सुद्धा हा टोक अवलंबून असतो. असे नाही की आपण साईजनुसार माप काढायचं आहे, आपण कस्टमर बघून माप काढायचे, कस्टमरला कसं पाहिजे ते तसंच आपल्याला ब्लाऊज शिवता आलं पाहिजे, तरच आपण व्यवस्थित ब्लाऊज हे परफेक्ट बसतं. तुम्ही जर फक्त साईजनुसार ब्लाऊज शिवायला गेला तर ब्लाऊज हा व्यवस्थित बसणार नाही, अंगावरती माप पाहून ब्लाऊज शिवता आला पाहिजे. आता बघू शकता ही झाली आपली व्यवस्थित परफेक्ट अशी ड्राफ्टिंग. आता याची मी कटिंग करून घेते आता कटोरीची. आणि इथे जर कटोरी काढली असती तिथला आपला कपडा वेस्ट जातो, तर याच पद्धतीने तुम्ही कटोरी काढायची आहे. कपडा एखाद्या वेळेस कमी असू शकतो तर कपडा हा कमी पडत नाही आणि ही कटोरी एकदम परफेक्ट बसते. उरे पट्टीमध्येच कटोरी काढायची छान अशी. आता याची कटिंग करून घेते मी. आता बाहीचे मापे काढून घेऊ. आता हे फुलं इथे सुद्धा हे फुलं उभे होते ना, तर याच पद्धतीने बाही काढायची. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजवरती कपड्यावरती जशी डिझाईन असेल त्या डिझाईननुसार जितकी आपली साईज आहे किंवा मग बाहीची गोलाई मोजून घ्यायची किती ती, 8 इंच प्लस त्यामध्ये 2 इंच ॲड करायचं हवं तर, किंवा मग तुम्ही असं सुद्धा टाकू शकता. हे सुद्धा यावरती सुद्धा बाही काढू शकता तुम्ही. अर्धा इंचवरती सोडून द्यायचे, 5 इंचची बाही आहे, त्यामध्ये 1.5 इंच पट्टीसाठी समोर सोडून द्यायचं अगोदर, 5.5 इंच वरती घ्यायचे. 4 इंचची बाही आहे सॉरी, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे, अर्धा ते 0.75 इंच. सरळ लाईन ड्रॉ करायची किंवा मग असं तिरपं सुद्धा घेऊ शकता. ऑटोमॅटिक आपली खोली ही निघून जाते बाहीची. या ठिकाणी 13 इंचची आपली रुंदी आहे, 13चा हाफ काढून घ्यायचा आहे. इथे 2 इंच शिलाई मार्जिन, याची कटिंग करून घेते.